भाग सहावा: निम्न स्तराच्या व्यक्तींची धम्मदीक्षा. 1. उपाली न्हाव्याची धम्मदीक्षा. कपिलवस्तूला परत जात असताना उपाली न्हावी विचार करू लागला, शाक्य हे भयंकर स्वभावाचे लोक आहेत. या अलंकारासह मी परत गेलो तर माझ्या सोबत्यांना ठार मारले आणि त्यांचे अलंकार घेऊन पळालो असे समजून ते मला ठारही मारू शकतील. मग शाक्य कुळातील हे तरुण ज्या मार्गाने गेले त्या मार्गानेच मी का जाऊ नये? खरोखरच मी का जाऊ नये? उपालीने स्वतःलाच विचारले. आणि ते अलंकाराचे गाठोडे पाठीवरून खाली उतरून एका झाडाला ते टांगून तो म्हणाला, ज्याला हे सापडेल त्याने भेट म्हणून ते घेऊन जावे. आणि तो शाक्य तरुणांच्या मागोमाग जाण्यासाठी मागे फिरला. शाक्यांनी त्याला दुरूनच येताना पाहिले. ते त्याला म्हणाले, उपाली, तू परत का आलास? तेव्हा त्याने आपल्या मनातील गोष्ट त्यांना सांगितली. त्यावर ते म्हणाले, उपाली, तू परत गेला नाहीस हे बरे केलेस, कारण शाक्य हे भयंकर स्वभावाचे लोक आहेत आणि त्यांनी तुला कदाचित ठारही मारले असते. आणि जेथे भगवान बुद्ध होते तेथे ते उपाली न्हाव्याला बरोबर घेऊन गेले. तेथे पोचल्यावर त्यांनी भगवंतांना वंदन केले आणि ते एका बाजूला बसले. याप्रमाणे बसल्यावर ते तथागतांना म्हणाले, भगवंत, आम्ही शाक्य गर्विष्ठ आहोत आणि हा उपाली न्हावी बऱ्याच दिवसापासून आमची सेवा करीत आहे. भगवंतांनी आमच्या अगोदर त्याला आपल्या भिक्खू संघात घ्यावे, म्हणजे त्याला आमच्याहून ज्येष्ठ समजून आम्ही त्याला अभिवादन करू, हात जोडून वंदन करू, म्हणजे अशा रीतीने आमच्यातील शाक्यत्वाचा गर्व कमी होईल. जेव्हा तथागतांनी पहिल्या प्रथम उपाली न्हाव्याला प्रवज्जा देऊन भिक्खू संघात सामील करून घेतले आणि त्यानंतर त्या शाक्य कुळातील तरुणांना भिक्खू संघाची दीक्षा दिली. 2. सुनीत नावाच्या भंग्याची धम्मदीक्षा. राजगृहात सुनीत नावाचा एक भंगी राहत होता. लोकांनी रस्त्यावर टाकलेला केर कचरा व घाण साफ करून झाडूवाला म्हणून काम करून तो आपला उदरनिर्वाह करीत असे. पिढीजात असा हा त्याचा खालच्या दर्जाचा धंदा होता. एके दिवशी पहाटे भगवंत उठले. त्यांनी चीवर धारण केले व बऱ्याचशा भिक्खूसह भिक्षा मागण्यासाठी ते निघाले. यावेळी सुनीत रस्ता झाडीत कचऱ्याचे व घाणीचे ढीग गोळा करीत होता. नंतर त्याला टोपलीत भरून हातगाडीवर ओढीत नेणार होता. आणि ज्यावेळी त्याने भगवंतांना आणि त्यांच्या मागून चालणाऱ्या भिक्खूगणांना येताना पाहिले त्यावेळी त्याचे अंतःकरण आनंदाने भरून गेले, परंतु त्याला त्यांची भीतीही वाटली. लपून राहण्यास रस्त्यावर एखादी जागा न मिळाल्यामुळे त्याने आपल्या गाडीचे जोखड भिंतीला लावून ठेवले व तो भिंतीला चिकटून उभा राहिला आणि हात जोडून त्याने भगवंतांना नमस्कार केला. त्याच्याजवळ आल्यावर भगवंत आपल्या दिव्य मधुर वाणीने त्याला म्हणाले, सुनीता, असल्या दरिद्री जिन्याचा तुला काय उपयोग आहे? गृहत्याग करून तू माझ्या संघात येतोस का? आणि अमृत वर्षावाचा आनंद अनुभवीत सुनीत म्हणाला, या जीवनात भगवंतासारखे थोर पुरुषही जर या संघात आहेत तर मी का जाऊ नये? भगवंतांनी मला कृपा करून संघात सामील करून घ्यावे.
तेव्हा भगवंत म्हणाले, भिक्खू ये. आणि त्या शब्दोच्चाराबरोबर सुनीताला प्रवज्जा आणि उपसंपदा मिळाली आणि त्याला चीवर आणि भिक्षापात्र देण्यात आले. भगवंतांनी त्याला विहारात नेऊन धम्म आणि विनय यांची शिकवण दिली आणि ते म्हणाले, शील, संयम आणि दमन यांच्यामुळे मनुष्य शुद्ध होतो. सुनीत इतका थोर कसा झाला हे विचारले असता भगवान बुद्ध म्हणाले, रस्त्याशेजारी टाकलेल्या उकिरड्यावर ज्याप्रमाणे सुगंधित व सुंदर पुष्प उमलावे त्याप्रमाणे अंतर्दृष्टी नसलेल्या ह्या क्षुद्र प्राण्यांच्या आंधळ्या जगात आणि केरकचऱ्यासारख्या ह्या इहलोकात बुद्धपुत्र देखील प्रकाशमान होऊ शकतो. 3. सोपाक आणि सुप्पिय या अस्पृश्यांची धम्मदीक्षा. सोपाक हा श्रावस्तीचा एक अस्पृश्य मुलगा होता. त्याच्या जन्माच्या वेळी प्रसूती वेदनेमुळे त्याची आई बराच वेळ मूर्छित होऊन पडली होती. त्यामुळे तिच्या पतीला व नातलगांना वाटलं की ती मेली. त्यांनी तिला स्मशानात नेले व तिचे प्रेत जाळण्याची तयारी केली. परंतु स्मशानात एवढी जोरदार वृष्टी झाली आणि वादळ आले की वारा आणि पाऊस यांच्या माऱ्यामुळे अग्नी पेट घेऊ शकला नाही. म्हणून सोपाकाच्या आईला तसेच चितेवर ठेवून ते निघून गेले. सोपाकाची आई त्यावेळी मेलेली नव्हती, ती नंतर मेली. मृत्यूपूर्वी तिने मुलाला जन्म दिला. स्मशानाच्या पहारेकऱ्याने त्या मुलाला दत्तक घेतले आणि सुप्पिय नावाच्या स्वतःच्या मुलाबरोबरच त्याचेही पालनपोषण केले. त्या मुलाच्या आईच्या जातीचे नाव सोपाक होते, त्यामुळे ते मूलही सोपाक या नावाने ओळखले जाऊ लागले. एके दिवशी भगवान बुद्ध त्या स्मशानाजवळून जात होते. भगवंतांना पाहून सोपाक त्यांच्या समोर आला. भगवंतांना वंदन करून त्यांचा शिष्य म्हणून संघात प्रवेश घेण्यास त्यांनी अनुज्ञा मागितली. सोपाक त्यावेळी फक्त 7 वर्षाचा होता, म्हणून भगवंतांनी त्याला वडिलांची संमती मिळवण्यास सांगितले. सोपाक गेला आणि आपल्या वडिलांना घेऊन आला. वडिलांनी भगवंतांना वंदन केले आणि आपल्या मुलाला त्यांच्या संघात घेण्याविषयी त्यांना विनंती केली. तो जरी अस्पृश्य जातीचा होता तरीही भगवंतांनी त्याला आपल्या संघात घेतले आणि धम्म व विनय यांची शिकवण त्याला दिली. काही काळानंतर सोपाक एक स्थवीर झाला. सुप्पिया आणि सोपाक हे लहानपणापासूनच एकत्र वाढलेले होते आणि सोपाकाला सुप्पियाच्या वडिलांनीच दत्तक घेऊन वाढविल्यामुळे सुप्पिय याने आपला सोबती सोपाक याच्याकडून भगवंताच्या धम्म व विनय यांचे शिक्षण घेतले. आणि जरी सोपाक हा सुप्पियाच्या जातीपेक्षा हलक्या जातीतील होता तरी सुप्पियाने सोपाकाद्वारे प्रवज्जा द्यावयाची विनंती केली. सोपाकाने ते मान्य केले आणि स्मशानातील पहारेकऱ्याचे काम करणाऱ्या हीन दर्जाच्या जातीतील सुप्पिय हा एक भिक्खू बनला. 4. सुमंगल इत्यादी हीन जातीतील लोकांना धम्मदीक्षा.
सुमंगल हा श्रावस्तीचा एक शेतकरी होता. विळा, नांगर आणि कुदळ यांच्या साहाय्याने शेतात काम करून तो आपली उपजीविका करीत असे. छन्न हा कपिलवस्तूचा रहिवासी असून शुद्धोदनाच्या घरातील एक नोकर होता. धन्निय हा राजगृहाचा रहिवासी असून एक कुंभार होता. कप्पतकूर हा श्रावस्तीचा रहिवासी होता. फाटक्या चिंध्या घालून हातात थाळी घेऊन तांदळाच्या दाण्याची भीक मागत इकडे तिकडे फिरणे हा एकच जगण्याचा मार्ग त्याला माहीत होता. म्हणूनच तो कप्पतकूर म्हणजे चिंध्या आणि तांदूळ या नावाने ओळखला जाऊ लागला. मोठा झाल्यावर गवत विकून तो आपली उपजीविका करीत असे. या सर्वांनी भगवान बुद्धांकडे भिक्खू होण्याची आणि त्यांच्या संघात सामील होण्याची अनुज्ञा मागितली. भगवान बुद्धांनी अवमान न करता आणि त्यांचा हीन जातीतील जन्म किंवा त्यांची पूर्वीची स्थिती यांची दखल न घेता त्यांना आपल्या संघात घेतले. 5. महारोगी सुप्रबुद्धाची धम्मदीक्षा. एकदा भगवंत राजगृहाजवळील वेळुवनात जेथे खारींना दाणे टाकले जात असत त्या ठिकाणी राहत होते. त्या सुमारास राजगृहात सुप्रबुद्ध नावाचा एक दीन, दुःखी आणि दरिद्री असा महारोगी राहत होता. त्यावेळी एका मोठ्या जनसमुदायात बसून भगवंत धम्माचा उपदेश करीत होते. महारोगी सुप्रबुद्धाने तो जनसमुदाय दुरूनच पाहिला आणि तो विचार करू लागला, त्या ठिकाणी पलीकडच्या बाजूला अन्नाची काही ना काही भिक्षा वाढली जात आहे हे निःसंशय. समजा मी पलीकडच्या जमावाकडे गेलो तर मला देखील थोडेसे अन्न खायला मिळेल. म्हणून महारोगी सुप्रबुद्ध त्या जमावाजवळ गेला आणि उपदेश करीत असलेल्या भगवंतांना त्याने त्या प्रचंड समुदायात पाहिले. भगवंतांना पाहून त्याच्या मनात विचार आला, नाही, या ठिकाणी अन्नाची भिक्षा वाढली जात नाही. श्रमण गौतम या लोकांना आपल्या धम्माचा उपदेश करीत आहे. मीही त्यांचा उपदेश ऐकला तर काय हरकत आहे? म्हणून एका बाजूला बसून तो विचार करू लागला, मी देखील हा उपदेश ऐकेन. ज्या संबंध जनसमूहाचे विचार आपल्या विचारशक्तीने जाणणारे भगवंत स्वतःशीच म्हणाले, येथे उपस्थित असलेल्यांपैकी सत्याचे आकलन करण्यास कोण समर्थ असावा बरे? नंतर त्या समुदायात बसलेल्या सुप्रबुद्ध महारोग्याला त्यांनी पाहिले आणि त्याला पाहिल्याबरोबर त्यांनी जाणले की हा धम्माला ग्रहण करू शकेल. म्हणून महारोगी सुप्रबुद्धासाठी भगवंतांनी प्रवचन केले आणि त्यांना दानकथा, शीलकथा आणि स्वर्ग या विषयावर उपदेश दिला. त्यांनी विषय वासनांचा क्षुद्रपणा आणि दुष्टपणा स्पष्ट करून सांगितला आणि वासनांपासून मुक्त होण्याचा लाभही दाखवून दिला. महारोगी सुप्रबुद्धाचे अंतःकरण मृदू, लवचिक, प्रमुदित आणि श्रद्धापूर्ण झाल्याचे भगवंतांनी जेव्हा पाहिले तेव्हा त्यांनी त्याला भगवान बुद्धांचा सर्वश्रेष्ठ धम्म सांगितला. म्हणजेच दुःख, दुःखाचे कारण, दुःख निरोध आणि दुःख निरोधाचा मार्ग यांचा उपदेश केला.
निष्कलंक असे शुभ्र वस्त्र ज्याप्रमाणे कोणताही रंग धारण करू शकते, त्याप्रमाणे महारोगी सुप्रबुद्धाच्या अंतःकरणात तो त्या स्थळी बसलेला असतानाच विरज विमल प्रज्ञा प्राप्त झाली. ती अशी की जो काही समुदाय धर्म आहे तो सर्व निरोध धर्म आहे. महारोगी सुप्रबुद्धाला सत्याचे दर्शन झाले. तो सत्याप्रत पोहोचला. तो सत्यात निमग्न झाला. तो संदेहाच्या पलीकडे गेला. संदेहमुक्त झाला. त्याच्यामध्ये विश्वास उत्पन्न झाला आणि आणखी कशाचीही गरज नसल्यामुळे भगवंताचा उपदेश उत्तमपणे आत्मसात केल्यामुळे तो आपल्या जागेवरून उठला, त्यांच्याजवळ गेला आणि तेथे जाऊन एका बाजूला बसला. याप्रमाणे बसल्यावर तो भगवंतांना म्हणाला, सर्वोत्तम हे भगवंत, सर्वोत्तम, ज्याप्रमाणे पतिताला वर उचलावे, लपलेल्याला शोधून काढावे, पथभ्रष्टाला मार्ग दाखवावा आणि ज्यांना डोळे आहेत त्यांना पाहता यावे म्हणून अंधारात प्रकाश दाखवावा, त्याप्रमाणे भगवंतांनी निरनिराळ्या पद्धतींनी सत्याचे विवरण केले. भगवान, मी देखील बुद्ध, धम्म आणि संघ यांना शरण आलो आहो. आयुष्याच्या अंतापर्यंत आपला शरणागत उपासक समजावे. नंतर भगवंताच्या पवित्र वाणीने चैतन्ययुक्त, सिद्ध आणि जागृत होऊन समाधान पावलेल्या महारोगी सुप्रबुद्धाने भगवंताच्या उपदेशाचे स्तुतिपूर्वक स्वागत करून त्यांचे आभार मानले आणि आपल्या जागेवरून उठून भगवंतांना वंदन करून तो तिथून निघून गेला. दुर्दैवाची गोष्ट अशी की पुढे एका सांडाने महारोगी सुप्रबुद्धाला खाली पाडले आणि शिंगाने भोसकून ठार केले.